श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या दहा मेला आहे अक्षय तृतीया. या अक्षय तृतीयाच्या दिवशी सोने खरेदी करणे खूपच शुभ असते. यामागची धार्मिक धारणा अशी आहे की या दिवशी मिळणारे धन आणि संपत्ती खूप लाभदायक असते. असे म्हटले जाते की या दिवशी खरेदी केलेल्या वस्तू दीर्घकाळ टिकतात आणि शुभ परिणाम देतात. तसेच या दिवशी सोने खरेदी करणे खूप शुभ असते. परंतु जर काही कारणास्तव तुम्हाला सोने खरेदी करता येत नसेल तर अशा काही गोष्टी आहेत ज्या खरेदी केल्याने घरात सुख समृद्धी येते. यासोबतच या गोष्टीमुळे लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेर यांचीही कृपादृष्टी तुमच्यावरती राहते. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेली गोष्ट अनंत काळ टिकते. अक्षय तृतीयेला दानधर्म करण्याचीही प्रथा आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणून ज्या दिवसाचं महत्त्व विशद केलं जातं तोच हा दिवस आहे. या दिवशी सुरू केलेल्या कुठल्याही कार्याचा क्षय होत नाही असे म्हणतात. अक्षय तृतीयेला पृथ्वी, आग, तेज, वायू व आकाश या पंचमहाभूतांविषयी कृतज्ञता व्यक्त करतात, कारण त्यांच्या साह्यानेच मनुष्य देहाला चैतन्य प्राप्त होते. या दिवशी सोने खरेदी करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याच्याने ते शक्य होत नाही, कारण की प्रत्येकाचीच परिस्थिती तशी नसते. मग सोने खरेदी करणे शक्य नसेल तर कोणत्या गोष्टी या दिवशी खरेदी कराव्या की ज्यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळेल व आपल्या घरामध्ये देखील पैसा येईल, लक्ष्मी स्थिर राहील, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. अक्षय तृतीयेच्या दिवशी नवीन माठ खरेदी करणे याला देखील खूप महत्त्व आहे. या दरम्यान उन्हाच्या तीव्र झळा सुरू होतात. अशातच थंड पाण्याने उष्णतेपासून जास्तीत जास्त आराम मिळतो. शास्त्रानुसार या दिवशी घरात आणलेल्या मातीच्या भांड्यांची पूजा करावी, कारण हे मातीचे भांडे कलशाचे प्रतीक मानले जाते, ज्यामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. हिंदू धर्मग्रंथानुसार कलशाच्या गाभ्यामध्ये प्रजापिता ब्रह्मा, कंठात महादेव रुद्र आणि मुखात भगवान विष्णू वास करतात. कलश हे परिपूर्णतेचे प्रतीक आहे आणि ज्या घरात कलशाची पूजा केली जाते त्या घरात सुख समृद्धी आणि शांती सदैव राहते. त्याचबरोबर पाण्याला वरुण देवाचे रूप मानले जाते आणि पाण्याला प्रत्यक्ष देवता असेही म्हटले जाते. तसेच पाण्याच्या भांड्याला कलश मानून त्याची पूजा केली जाते, जेणेकरून ते पाणी पिणाऱ्यासाठी अमृतासारखे कार्य करते. आता ज्यांच्याकडे ऑलरेडी माठ आहे त्यांनी देखील नवीन माठ या दिवशी खरेदी करू शकता किंवा जर तुम्हाला माठ खरेदी करायचा नसेल तर दुसऱ्या वस्तू देखील तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करू शकता.
त्यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे माता लक्ष्मीच्या कवड्या. धार्मिक शास्त्रानुसार देवी लक्ष्मीला कवड्या खूप प्रिय आहेत. अशा वेळी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर कवड्या खरेदी करून ती लक्ष्मी देवीच्या तुम्ही चरणी अर्पण कराव्यात. आता जी सफेद कवडी मिळते ती अगदी दोन रुपयाला मिळते आणि जी पिवळी कवडी मिळते ती तुम्हाला पाच रुपयाला मिळेल. अशा प्रकारची तुम्ही सफेद कवडी देखील खरेदी करू शकता किंवा पिवळी कवडी देखील खरेदी केली तरी पण चालेल. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या कवड्या नक्कीच मिळून जातील. समुद्रात सापडणारी कवडी ही छोटीशी वस्तू आहे, मात्र ती खूप कामाची असते. पूर्वीच्या काळात कवडीचा वापर पैसे म्हणजेच आर्थिक व्यवहारात केला जात होता. आता कवडीचा उपयोग सजावटीसाठी केला जातो. मात्र असे असले तरी पण ज्योतिषशास्त्रात आजही कवडीला मोठी किंमत आहे. विविध धार्मिक कार्यात कवडीचा उपयोग केला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार धनप्राप्तीसाठी कवडीचा उपयोग केला जातो. कवडीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. महालक्ष्मीची पूजा करताना पूजेच्या साहित्यामध्ये कवडीचा वापर हा अवश्य करतात. धार्मिक ग्रंथानुसार देवी महालक्ष्मी आणि कवडीची उत्पत्ती समुद्र मंथनात झाली होती. त्यामुळे कवडी ही धन आपल्याकडे आकर्षित करत असते असे सांगितले जाते. त्यामुळे आपण या दिवशी कवडी जरूर खरेदी करायची आहे. अक्षय तृतीयेच्याच दिवशी आपल्याला ही कवडी खरेदी करायची आहे आणि ती घरी आणायची आहे. घरी आणल्यानंतर कवडीची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. प्रथम आपण देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल आणि तेही नसेल तर तुम्ही फक्त साध्या तेलाचा दिवा प्रज्वलित करा. फक्त आपले मन हे शुद्ध पाहिजे आणि मनामध्ये सकारात्मक विचार देखील पाहिजे की आपण हा उपाय, ही सेवा केल्यामुळे माझं सर्व काही व्यवस्थित होणार आहे, मला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळणार आहे, माझ्या घरामध्ये देखील पैसा येणार आहे, पैसा हा स्थिर राहणार आहे, असा आपण मनामध्ये सकारात्मक विचार आणायचा आहे आणि मगच या सेवेला सुरुवात करायची आहे. माता लक्ष्मीची कवडी घरामध्ये आणल्यानंतर आपण तिची विधिवत पूजा देखील करायची आहे. आपण प्रथम माता लक्ष्मीची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जी काही कवडी आणलेली आहे ती आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायची आहे आणि माता लक्ष्मीच्या एका मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे की जो जप केल्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल व आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता देखील भासणार नाही. आपण कवडी उजव्या हातामध्ये ठेवायची आहे आणि माता लक्ष्मीचा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दापय स्वाहा.
आपल्याला हा माता लक्ष्मीचा कुबेर मंत्र म्हणायचा आहे. आपण हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. तुम्हाला अगदी हा मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील हा मंत्र लावून देऊ शकता. तुम्ही फक्त यूट्यूबवरती कुबेर मंत्र टाका, तुम्हाला सहज मिळून जाईल. हा मंत्र आपण एकवीस वेळा देखील नाही आणि अकरा वेळा देखील नाही, आपल्याला एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर ही जी काही माता लक्ष्मीची कवडी आहे ती आपल्याला माता लक्ष्मी पुढे ठेवायची आहे. किंवा तुम्ही एखादी छोटीशी वाटी घ्या, तिच्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ घ्या, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करा आणि त्यावरती देखील तुम्ही ही कवडी ठेवू शकता. नंतर आता आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवसभर आणि रात्रभर देखील ती कवडी तिथेच राहून द्यायची आहे. मग तुम्ही ही सेवा सकाळी करा किंवा सायंकाळी केली तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी ही कवडी उचलायची आहे. प्रथम आपण एक लाल कापड घ्यायचं आहे. अगदी छोटंसं हाता एवढं असलं तरी पण चालेल. फक्त नवीन लाल वस्त्र घ्यायचं आहे. त्या नवीन वस्त्रावरती आपल्याला ही कवडी ठेवायची आहे. कवडीवरती थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि ही जी काही कवडी आहे ती आपल्याला त्या लाल वस्त्रामध्ये गुंडाळून घ्यायची आहे. नंतर आता तुम्ही जिथे पण पैसे ठेवत असाल, मग तिजोरी असो किंवा दुसरे कुठे पण तुम्ही पैसे ठेवत असाल, अगदी एखाद्या डब्यामध्ये जरी तुम्ही पैसे ठेवत असाल, तिथे आपल्याला ही माता लक्ष्मीची प्रिय असलेली कवडी ठेवायची आहे की ज्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल, आपल्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होईल व कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही. माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये स्थिर आहे. आणि आपण जेव्हा ही सेवा करतात तेव्हा तुम्हाला माता लक्ष्मीला तुमची जी काही इच्छा आहे, जी काही आर्थिक टंचाई आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे आणि मगच तुम्ही ही कवडी लाल वस्त्रामध्ये गुंडाळायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.